दुसरीकडे या नोटीसीवर आता शिरसाट यांनी स्पष्टीकरण दिलंय. मी काही गैर केलेलं नाही, नोटीसीला मी उत्तर देणार असं त्यांनी म्हटलंय. काहींनी तक्रार केली होती, त्यानुसार मला नोटीस आली असं देखील मंत्री शिरसाट यांचं म्हणणं आहे. यंत्रणा आपलं काम करत असतं, मला आक्षेप नाही असं देखील शिरसाट म्हणाले.
आता याच्या पुढं ब्लॅकचे पैसे चालणारच नाही. तुम्ही माझ्यासाठी बोललो, मी हे उगाच नाही बोललो. परवाच मला नोटीस आलेली. 2019 तुम्ही निवडणुकीमध्ये तुमची प्रॉपर्टी एवढी होती आणि 2024 मध्ये एवढी कशी झाली? 9 तारीख ठेवलेली, येणारी 9 तारीख आहे. आता आलं की नाही ताप ताप. पैसे कमवणं सोपं आहे, पण ते वापरायचे कसे हे आता अवघड झालेलं आहे. पाटलांना फोन केला, आपले पाटील सीए त्यांना फोन केला, म्हणजे असं असं नोटीस आली, ते पाहून घ्या.
मंत्री संजय शिरसाट यांची संपत्ती किती आहे पाहूयात आपण ग्राफिकच्या माध्यमातून. जंगम संपत्ती बघा, 2019मध्ये 1 कोटी 21 लाख, स्थावर संपत्ती 2019मध्ये 1 कोटी 24 लाख, 2024मध्ये 19 कोटी 65 लाख. संपत्तीत वाढ झालेली आहे मोठी. सोनं किती आहे? 2019मध्ये 16 कोटीचं सोनं होतं, 2024मध्ये 1 कोटी 42 लाख. ठेवी किती आहे? 2019मध्ये 5 लाखाच्या ठेवी होत्या, 2024मध्ये 81 लाखाच्या ठेवी. वाहनं 2019मध्ये 85 लाखाचं वाहन होतं, 2024मध्ये 18 लाख.